हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर मित्रांनो, आपलं काय जेवण नाही, आज जरा दुखून आल्यासारखं झालंय बरं का. काल काय केलं तर गरम पाणी करून आंघोळ केली होती. ते मित्रांनो काय झालंय, तापच आल्यासारखा झालाय. आणि आज थंड पाण्याने आंघोळ केली, सकाळी पाणी सुटलं होतं म्हणल्यानंतर. रातभर तर पाऊस चालूच आहे. इतका जे पाऊस चालू आहे मित्रांनो भरपूर, अजून दारातला चिखल सुद्धा आपल्या वाळला नाही, इतका पाऊस चौकडच चालू असेल. तर आमच्या इथं तर आहे बघा कामाचं खडं पण 2 दिवस झालं मित्रांनो, कारण की झाडावर पाणी असल्यामुळं आणि रानात पाणी असल्यामुळं मग सुतळी भिजल्यावर मग काय सुतळी वडता येत नाही. त्याच्यामुळं मालक पण गेलेला आहे तर तिकडं पाहुण्याकडं म्हणल्यानंतर ते म्हणलं की राहू दे आजच्या दिवस, मग उद्यापासून करा चालू. आणि गुटीचं पण काम भरपूर आलंय मित्रांनो, ती पण आपल्याला जायचंय कामाला गुटीला पण. कसं आहे आता इकडं अडकल्यावर मग तिकडं जाता येत नाही, आणि तिकडं जर अडकलं तर मग इकडं येता येत नाही. त्याच्यामुळं मित्रांनो कसं आहे, एक एकच फायनल केअर करावं लागेल, कारण की गुटी तर काय बांधावी तर लागणारच. आता गुटीचा सीझन चालू, आता डाळिंबीचा सीझन माल आल्यानंतर डाळिंबी भरायला, कारण की आता बांधण्या चालू आहे त्या. मग त्याच्यामुळं कसं आहे गुटी, मग आता गुटीचा सीझन चालू आहे, तर चालू झालेलाच आहे थोडक्यात. चालू झाल्यावर मग आता पावसाळ्यात तीच गुटीची रोपाची कामं. आता भरपूर दोन मुकदमाचा फोन येतात आहे, पण मित्रांनो कसं आहे की अर्धा आपल्याला सोडता येत नाही, परत ज्याला ही पण म्हणजे मालक जे आहेत त्यांची पण गुटी बांधायची आहे, कारण की ती पण गुटीचं काम आपल्याकडं असतं म्हणल्यानंतर मग नाही सोडता येत मित्रांनो तसं. मग ही फायनल झाल्यानंतर मग आपल्याला तिकडं जावं लागेल, कुठं नाही कुठं करायचं मित्रांनो. काय करता, परपंचाला भरपूर लागतंय ना, आपल्याला परत शून्यातनं उभा आपला परपंच करायचा आहे, कारण की जी घसरण झालेली आहे आपली त्यातून आपल्याला परत फिरून उभा राहायचं आहे मित्रांनो. काय नाही काय कुठल्या वस्तूत आपलं 4 रुपये अजून वाढत्याला अशा गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहे त्या, कारण की आता कसं आहे आपल्याला कोण म्हणजे सांगणार शिकवणार पण नाही, आणि विशेष म्हणजे कोण आपलं बघणार देखणार बी नाही की बाबा ह्याच्यापाशी हाय काय नाही काय. मग त्याच्यामुळं आपलं सुधरून राहिलं पाहिजे मित्रांनो. आता बारके लेकरं आहे ते म्हणल्यानंतर आता ते मोठी व्हायल्यानंतर त्यांना पण खर्च वाढणार आहे, त्यामुळं काय नाही काय आपल्याला केलं पाहिजे. समर्थला पण दवाखान्यात नेला होता. समर्थला दवाखान्यात जाऊन मित्रांनो तो का आताशी खेळायला लागलाय ती, तरी पण त्याचा खोकला अजून जायना, औषध काय पिनाय ती.
किती वराडतोय बघ.
लय वराडतो या, काय रातभर झोप येऊन देणार, सारखा वराडतो या. ए टाकलाय त्याला बघा तिकडं आपलं वाकळं एका पिंकीचं चाललंय आपलं ज्वारी नीट करायचं. काल बाजारातून ज्वारी आणली होती, कॅमेरा असा म्हटलं
ज्वारी नीट करते भाऊ बहिणीनो, चपाती जास्त आवडत नाही.
चपाती नाही सारखं ते आवडत. ज्वारीची भाकर आपलं खायला आपली चांगली लागते.
पोट दुखतंय चपातीमुळे.
तांदूळ थोडं मिक्स केलं म्हणजे. सकाळी आवी बी गेलता, आवीला म्हणलं अरे मला जरा म्हणलं माझी तब्येत जरा डाऊन झाली, म्हणलं एक काम कर म्हणलं कुपान घेऊन ये. तर कुपान घेऊन आलाय ती पण. तांदूळ गहू आणलंय कुपान, गहू तर भरपूर आहे तर मित्रांनो कुपानचं. बघू म्हणलं आता ते गाडी बिडी आल्यावर मग त्यांना गाडीवाल्यांना विकायचं, मग ज्वारी घेऊन यायची, असं करायचं. चांगलं 50 किलो गहू आहे, 35-40 किलो आहे पिशवीत. आणि हे आल्याला काय 12-13 किलो तांदूळ बी आहे. तांदूळ लागतं म्हणल्यानंतर तांदूळ काय ना विकायला, तांदूळ लागतं आपल्याला. तांदूळ बी चांगलं 25 किलो आहे हा.
ज्वार. हा, ज्वारी तिथं टाकायला लागतं बघ.
हा ज्वारी ते आपलं टाकायला लागतंय.
भात करायला लागतं.
अंगावर घेऊनच झोपणार आहे बघा. नरड नाक जाम झाले ते.
माझं तसं झालं, मी तर बहिरी झाले, मला ऐकायलाच नाही सर्दीनं.
गोळी खाल्ली बरं का काल, तर निर्बळ पावसातच बाजार केला मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला. भरपूर म्हणजे पाऊसच चालू होता, त्याच्यामुळं तर लवकर गेलतो 3-3:30 वाजता.
काय करते?
आणि गेलो होतो म्हणल्यानंतर कसं आहे बाजार आपलं पावसातच केला.
कर.
पगारीला पण टायमिंग लागला. पगार आता होती त्या म्हणजे आपल्या जोडीदाराकडं, ती जोडीदार तिकडं होता म्हणल्यानंतर त्याला यायला टायमिंग, त्याचं आलतं परत त्याला सासरं. मग सासरं आलतं म्हणल्यानंतर ती गाडीला वाट बघत थांबली होती. मग ते तिकडे गेला आणायला, आणाय गेल्यावर मग त्यांना घेऊन आला. कुठं दवाखान्यात त्यांना दावायचं होतं म्हणल्यानंतर
गप माकडवाले. आगाव खुरपत नाही काय नाही, कशाला हसते रे मला?
मग पगार ही झाल्यावर मग आपलं तिथनं पुढं बाजार ही करून आपलं म्हणलं चला घरी आता. काय कुठं मित्रांनो आपण फिरत नाही काय नाही, काम भलं ना आपण भलं, एवढंच आता डोक्यात ठेवलेलं आहे. काम केल्यावर मित्रांनो काय कमी पडत नाही. बघितलं काल तर तुम्ही बाजार किती आणलाय किती नाही, भरपूर बाजार आणलेला आहे. आठवडाभर काय नो टेन्शनमध्ये आहे. खाऊन पिऊन जरी नाही कामाला जरी म्हणजे काम जरी पाऊस जरी चालू असला तरी आपलं खाणं पिणं तर आपण आणून ठेवलेलं आहे. आणि तसं काय आपलं म्हणजे एवढं नडायसारखं नाही. पण कसं आहे, कामाला गेलो म्हणून तर ते घरात आलं, नसतं गेलो तर पावसात सुद्धा काम केलंय मित्रांनो भिजत, तेव्हा ते आलाय बाजार आपल्याला घरी. त्या दिवशी तर अख्खा दिवस पाऊस भिजतच काम करत होतो बघा.
त्यामुळं मित्रांनो समजा आपलं आई सोयीस्करच म्हणायचं चाललंय आपलं भगवंताच्या दयाने, तर त्याने तर आपल्याला काय उपाशी मरू दिलं नाही, काय नाही काय तर आपल्या कांडा कळणार तर ती भात का व्हायना आपल्या घरात देतोयच की. पोट भरलं म्हणजे भात झालं, मग काय का असाना मित्रांनो ती. हा असं काय सोनं खावं म्हणून नियम आहे का? पण तसं तर वेळ अजून आणलीच नाही. आवीला पण कामाला म्हणलं शिकलाय गाठते आता.
अरे लागल की.
पण कसं आहे मित्रांनो, न्यायचं आहे त्याला पण कामाला, पण आता दुसऱ्या भागात न्यावं लागेल, कारण की त्या मालकांसमोर त्याला बांधाने येत नव्हतं म्हणल्यानंतर कसं आहे तिथं नेऊन जमत नाही आपल्याला. गडी आपल्याला अगोदर ट्रेन करावं लागेल आवीला. तिथं आपल्या इथं म्हणलं शेडमध्येच गाठी हाणायच्या, वरली हाणायची, खाल्ली हाणायची. म्हणजे एकदा त्याला फट धावलं की मी जरी धरलं स्वतः तरी मित्रांनो, मग मी काय ज्यादा जरी वडली दीड पाच म्या बांधली तरी अर्धी तरी त्याने बांधावी की. कारण की कसं आहे संघ चालावं लागतं गाड्यांसंग. आता मला एक हाय हात मित्रांनो, मी ओढतो काम, पण कसं आहे ह्याने पण शिकलं पाहिजे, नाहीतर मग कसं आहे थोडंसं ह्याने डोक्यात घेतलं तर शिकणार ही 100% शिकणार आहे मित्रांनो. कारण की मी हे कुठं फट जर सर्व गुतावलं तर ह्याने 1 2 3 असं गुतावलं कुठं तरी जमाय जोगा खेळायला. आपली सांगतो तुम्हाला चांगले 5-7 हजार जर पगार आठवडा दोघाला आले, खाऊन खाऊन किती खाणार नाही हा. तर मित्रांनो त्याचं पण भरलं होतं कामाचं 2 दिवस म्हणल्यानंतर मित्रांनो त्याला दिली होती पगार, त्याची आली होती. तर त्याची शुक्रवारचीच पगार मालकानं दिली होती ना आपली शनिवारी दिली होती पगार. तर 500 रुपये समर्थाला दवाखान्यात न्यायला त्याने मला दिलं होतं, म्हणला तुझी पगार झाल्यावर मला दे. तर त्याचं काय आपण रुपये आपण घेतला नाही मित्रांनो, कारण की त्याचं 2 दिवस भरलं होतं कामाचं म्हणल्यानंतर म्हणलं नको तुझं काय पैसे मला, म्हणलं राहू दे म्हणलं हे तुझ्यापाशी म्हणलं. कारण की कसं आहे मित्रांनो, माझं भरलं होतं 4 दिवस म्हणल्यानंतर मग 4-5 दिवस भरलं होतं माझं, मग आलती मला पगार. पण माझ्या मागं इकडलं देणं घेणं ही आहे मित्रांनो. कसं असतं आता प्रत्येकाची म्हणजे असते थोडे का फायना, इकडं 10-5 तिकडं 10-5 देणं. तर आपण शनिवार म्हणजे आपला बाजार दिवस ही धावतच असतोय की, त्याच्यामुळं असं त्याला मग दिले पगार त्याचा. आता राहिल्या तर 500 रुपये द्यायचं, आल्या होते द्यायचं त्याला आपलं 500 रुपये मित्रांनो. त्याचं काय आपण म्हणजे घेतलेलं नाही.
हो का, पगार आलेले. हे आपलं आले आपले पगार. तर कसं आहे मित्रांनो, काम केलं म्हणून तर ही आहे आणि आपण काय कुणाची लांडी लाबाडी किंवा मुंडी मुरगळून कुणाचं आणलेलं नाही. तर हे आपल्या कष्टाचं आहे, तर कष्टाचं आहे म्हणून 10-5 रुपये तरी जवळ. आता ह्यातलं 500 रुपये द्यायचं, परत त्याला अजून एका जणाचं 500 रुपये द्यायचं आणि आपलं 500-700 रुपये जे काय राहतील ते आपलं गाडीच्या पेट्रोलला आठवडाभर असं. कारण की त्याच्या पण आलाय गाडीचा हप्ता, मग माझ्या जीवाची तळमळ होते, त्याने शिकावं पटकीनं येईल कामाला म्हणून. परत कसं होतं या, शिकला पाहिजे, ध्यान दिलं पाहिजे, तर सर्व गोष्टी आपल्या पद्धतशीरपणे होत्या. तर मित्रांनो, काही आलेले आहे पगार. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. Bye bye.